अरे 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 अरे, होय दिदू, काय घातले आज तू?
सांता क्लॉजचे कपडे म्हणा, म्हणजे सांता क्लॉज सारखे कपडे.
सांता क्लॉज घोड्यावर बसून आलाय का आमचा? होय.
मुझे भी दे दो सांता क्लॉज.
होय, सांता क्लॉज घोड्यावर बसून चॉकलेट वाटा लागलाय का सांता क्लॉज आमचा? गिफ्ट चांगले देऊन आलाय.
Yummy yummy.
होय दिदू.
काय मॅडम?
सगळं मॅचिंग मॅचिंग घातल्या. घोडा पांढरा लाल, कपडे पांढरे लाल, टोपी पांढरी लाल. होय, सांता क्लॉज चॉकलेट वाटत आलाय आमचा. हो भाई, चांगलं केलं की पुरीला.
मग.
हा सांता क्लॉजच. होय.
सांता क्लॉज, सांता क्लॉज. मग आहेत तसे कपडे जरा मॅचिंग जुळते जुळते घातले म्हणून.
सगळे एमेक जुळणार घातले की तिथं. होय, आणि आम्हाला आहे का नाही चॉकलेट हे काय?
अहो सांता क्लॉज पप्पाला पण द्यायचं चॉकलेट.
गिफ्ट द्या की आम्हाला पण एक. हो का, ही सांता क्लॉज आमचा. हो का, अशी गिफ्ट वाटा लागला आहे का?
बाबाला बाहेर.
एक एक चॉकलेट वाटा लागलाय सगळ्यांना. गेला पळत तिकडं आता. सांता क्लॉज गिफ्ट वाटत चाललाय. चांगलंच बनवलं ही पोरगीला.
मग काय तर. असं नाही, कसं वाटतंय लुक जरा सांगा आम्हाला सगळेजण कमेंट करून. लय माग लागली होती कपडे कपडे. मग. मी मला आहेत घरात कपडे बशा.
तर दिदूला बघा घरच्या घरी सांता क्लॉज केलाय.
सांता क्लॉज चॉकलेट वाटायला लागलंय, घ्या चॉकलेट लवकर, गिफ्ट आणले सांता क्लॉजनं.
सांता क्लॉज सगळ्यांना गिफ्ट वाटायला लागलेला आहे. आणि दिदूचा व्हिडिओ कसा वाटला ते सगळ्यांनी कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye.